मुरंबा या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता रेवा मात्र खूप घाबरलेली असते, कारण अक्षयला सगळं काही सत्य कळालेलं असतं आणि आता तिला वाटतं की अक्षय सगळं काही घरच्यांना सांगणार आहे आणि रमाला सुद्धा हेच पाहिजे असतं. इकडे मात्र अक्षय शुद्धीवर येतो आणि तो म्हणतो की मला तुम्हा सर्वांना एक गोष्ट सांगायची आहे, आता मी अजून ती लपून ठेवू शकत नाही. असं म्हटल्यावर आता घरच्यांना खूपच जास्त टेन्शन येतं. तेव्हा रेवा तिथं दिसते आणि अक्षय म्हणतो रेवा इकडे ये. तर आता मात्र रेवा खूपच घाबरलेली असते आणि आता रमाला वाटतं की आता अक्षय मात्र सगळं सत्य घरच्यांसमोर आणणार आहे. तर आता अभि मात्र रेवाकडे जातो आणि तो रेवाला पुढे घेऊन येतो. इकडे मात्र रेवा खूपच घाबरलेली असते आणि पुढील भागात आपण बघणार आहोत की अक्षय म्हणतो की माझं रेवावर खूप प्रेम आहे आणि हे ऐकल्यावर मात्र आता घरातल्या सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. इकडे मात्र रमा विचारू लागते, अहो तुम्ही काय बोलता आहे? तर तेव्हा अक्षय तिच्याकडे बघतो आणि तो म्हणतो, ए तू तीच आहे ना दोन वेण्यावाली? तर तेव्हा ती म्हणते हो बरोबर. मात्र पुढे अक्षय म्हणतो म्हणजे रेवाची मैत्रीण ना? तर आता हे ऐकल्यावर मात्र रमाला खूपच मोठा धक्का बसतो. इकडे मात्र घरातल्या सगळ्यांच्या लक्षात येतं की डोक्यावर त्याच्या मार पडल्यामुळे त्याला काही आठवत नाही आणि आता त्याचा पास्ट काय आहे हे त्याला काहीच माहीत नाही. त्याला फक्त इथपर्यंतच आठवत आहे की त्याचं रेवावर प्रेम होतं, रमाशी त्याचं लग्न झालं आहे, इथून त्याला काहीही आठवत नसतं. आणि इकडे मात्र रेवा चांगलीच खुश होते आणि तिच्या मनातल्या सगळ्या गोष्टी आणि इच्छा पूर्ण होतात. मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.